हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत मस्त अशी एक भुर्जीची रेसिपी. तर अंडा भुर्जी तर आपण नेहमीच करतो आणि ती सर्वांनाच आवडते, पण पनीर भुर्जी फारशी लोकांना आवडत नाही. व्हेजिटेरियन माणसं सोडून नॉन व्हेजिटेरियन माणसांसाठी पनीर भुर्जी म्हणजे अगदी बोरिंग. पण हीच बोरिंग रेसिपी कशी चमचमीत करता येईल ती आज आपण आपल्या Madhuri's Food Kattaमध्ये पाहणार आहोत. अगदी बेसिक मसाले, खूप सोपी पण चवीला जबरदस्त अशी ही रेसिपी आज आपण बघतो आहोत आपल्या Madhuri's Food Kattaमध्ये. आणि ते पाहण्यासाठी आणि करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर मस्त अशी चमचमीत पनीर भुर्जी करण्यासाठी मी इथे घेतलं आहे दोनशे पन्नास ग्राम पनीर. आणि आता हे पनीर छान मी हाताने कुस्करून घेणार आहे. तर पनीर आपण किसणीनेही किसू शकतो, पण त्याऐवजी तुम्ही पनीर छान हातानेच कुस्करून घ्या, जेणेकरून पनीरचं टेक्स्चर आपल्याला अंडा भुर्जीसारखंच मिळेल. त्यामुळे मी अशाच पद्धतीने छान असं पनीर हाताने कुस्करून घेतलं आहे. अगदी ह्या पद्धतीने कुस्करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथं पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं होतं, त्याचबरोबर दोन चमचे बटर घातलं आहे. बटर आणि तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे घालूया दोन कांदे, मी इथे जे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर दोन मोठे कांदे इथे मी मस्त असे बारीक चिरून घेतले होते आणि ते आता मी मस्त असं फ्राय करून घेणार आहे. तर कांदा फ्राय करताना लक्षात ठेवायचं आहे, ते खूप जास्त डार्क फ्राय नाही करायचा आहे, तर अगदी मीडियम गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा कांदा मस्त असं तेलात फ्राय करायचा आहे. त्याचबरोबर मी इथे घालते आहेत दोन हिरव्या मिरच्या, ज्या मी छान अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जसं आपण तिखट खातो त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या छान बारीक चिरून फोडणीमध्ये घातलेल्या आहेत आणि त्याही आपण कांद्यासोबत छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक छोटा चमचा मी घातले आहे अद्रक लसूणची पेस्ट. खूप ओव्हर अद्रक लसूणची पेस्ट नाही घालायचं आहे, तर एक छोटा चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट इथं घातलेली आहे. तीसुद्धा आपण कांद्याबरोबर इथे फ्राय करून घ्यायची आहे. खूप थोडे मसाले आहेत, खूप जास्त काही आपल्याला इथं घालायचं नाही आहे, पण पनीर भुर्जीचं जे टेस्ट आहे ती तुम्हाला अगदी बाहेरसारखी मिळेल, एकदम सॉफ्ट आणि खाताना अगदी पटकन तोंडात विरघळेल अशी ही आपली पनीर भुर्जी इथं तयार होणार आहे. त्यानंतर मी इथं घातलेला आहे टोमॅटो. तर एक छोटा टोमॅटो मी छान बारीक चिरून घातलेला आहे आणि आता घालते आहे चवीनुसार मीठ. सर्व काही छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे सर्व काही छान मिक्स करून झाल्यानंतर अगदी दोन मिनिटासाठी आपण ह्याला झाकण लावून संपूर्ण मसाले एकत्र कांद्याबरोबर एकजीव होण्यासाठी आपण वाफ लावण्यासाठी सोडून देऊया. आणि ह्या वेळेला मात्र गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. तर इथं मस्त अशी छान वाफ आलेली आहे. कांदा, टोमॅटो, बाकीचे आपले घातलेले मसाले व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. आणि आता आपण बाकीचे कोरडे मसालेही घालून घेऊया. तर त्यात मी घालते आहे अर्धा छोटा चमचा हळद. मसाले नेहमी परतताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर मसाले कधीही टाकू नका, ते करपतात आणि मग त्याची चव बदलते. त्याचबरोबर इथे घालते आहे दीड छोटे चमचा मी मिरची पावडर. ही रंगाची मिरची पावडर आहे. खूप जास्तही मिरची पावडर घालू नका, कारण की भुर्जीचा जो कलर आहे तो खूप जास्त असा गडद लाल नको, तर हलका असा आपल्याला हवा आहे, म्हणून मी दीड छोटा चमचा मिरची पावडर इथं घातलेली आहे. आणि आता इथं मी घातलेला आहे अगदी पाव चमचा बिर्याणी मसाला. हो, नक्कीच तुम्ही बिर्याणी मसाला यात घालून बघा. तर एव्हरेस्टचा मी इथे बिर्याणी मसाला वापरलेला आहे, पण तोही खूप जास्त घालायचा नाही आहे. अगदी पाव छोटा चमचा आपल्याला तो बिर्याणी मसाला ह्यात घालायचा आहे. आणि आता सर्व मसाले छान व्यवस्थित मी मिक्स केल्यानंतर आपण कुस्करून ठेवलेलं पनीर ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पाव किलो मी पनीर घेतलेलं होतं, त्यासाठी मी हे इथे एवढं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही मोठ्या प्रमाणात घेत असाल तर सगळ्या गोष्टी तुम्ही थोड्याशा वाढवून घ्या. आणि आता सर्व मसाला आणि आपलं पनीर संपूर्ण एकजीव होईपर्यंत, मसाला पनीरला पूर्णपणे लागेपर्यंत मी छान परतून घेतलं. आणि आता मी इथं घालते आहे अर्धा कप दूध आणि व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. दूध आणि पनीर सगळं काही एक-, एकजीव होण्यासाठी छान असं एक मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मंद ठेवायची आहे. जबरदस्त ही आपली पनीर भुर्जी तर तयार होते. नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. अगदी बेसिक गोष्टी आहेत, पण पनीर भुर्जीची चव मात्र अफलातून असणार आहे. आणि आता सर्व काही मिक्स झाल्यानंतर दोन मिनिटांसाठी मी हे मंद फ्लेमवरती वाफ काढण्यासाठी सोडून देणार आहे. खूप जास्त वेळ नाही ठेवायचे, पनीर शिजायला फार टाय वेळ लागत नाही. तर दोन ते तीन मिनटं मी छान असं मंद गॅसवरती वाफ काढून घेतलेली आहे. पनीरही आपलं छान सॉफ्ट शिजलेलं आहे. आणि आता छान अशी कोथिंबीर घालायची आहे.
आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इतकी सॉफ्ट आणि तोंडात विरघळून जाईल अशी ही आपली पनीर भुर्जी तयार होईल इथे. तर कोथिंबीर घातल्यानंतर मी छान परतून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम मी ऑलरेडी बंद केलेली आहे, कारण की खूप जास्त ड्राय नाही करायचं आहे, तर हलकंसं आपल्याला सॉफ्ट ठेवायचं आहे. तर इथे आपली गरमागरम अशी ही पनीर भुर्जी तयार झालेली आहे आणि मस्त असे मी ब्रेडला बटर लावून छान फ्राय करून घेतलेले आहेत ब्रेड आणि त्याबरोबर आपली ही गरमागरम पनीर भुर्जी मी सर्व केलेली आहे. अंडा भुर्जी तुम्ही ह्यासमोर विसरून जाल, इतकी सुंदर ही पनीर भुर्जी तयार होते. बेसिक मसाले, थोड्याशा वेगळ्या गोष्टी आणि चवीला जबरदस्त. तर मस्त ही अशी आपली गरमागरम पनीर भुर्जी इथं तयार आहे. रंग बघा, कोणी म्हणणारच नाही की पनीर भुर्जी आहे. आणि मस्त असे मी हे गोल्डन ब्राऊन झालेले ब्रेड ह्याच्याबरोबर सर्व केलेले आहेत, जबरदस्त. आणि ब्रेडबरोबर तर ती अजूनच भारी लागते. व्हेजिटेरियनसाठी तर अतिउत्तम अशी ही रेसिपी आहे. रंग, टेक्स्चर सगळं अगदी आपल्याला एक भुर्जीसारखा दिसतो आहे आणि छान अशी ही जबरदस्त माझी पनीर भुर्जी तयार आहे. बघाल तुम्ही, मस्त असं ब्रेडबरोबर मी तिला सर्व केलेले आहे. सुरेख दिसते आहे आणि चवीलाही ती तेवढीच जबरदस्त झालेली आहे. तर नक्की ही पनीर भुर्जी करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंट नक्की करा. एक नंबर आपली ही भुर्जी भुर्जी तयार झालेली आहे आणि ब्रेडबरोबर ती सर्व करा. Thank you.